होय, मयूरची आठवण आली भात बनवताना.
मयूरची आठवण. बघितल्यावरच.
हे बघा कसलं भारी भात झालाय मस्त. तर हे बघा असं मम्मीने ना खिडकीमध्ये असे रोपं लावली आहेत.
ती बघ दाखव.
बघा इथे आमचा पिल्लू पण मस्त मसाले भात खातोय. हाय गाईज, आणि माझ्या vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा vlog खूप लेट सुरू करते मी, कारण आज म्हटलं थोडंसं daily vlog करूया. तर बघूया आता. आणि आता दुपार आहे तर जेवणाची तयारी चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते मम्मी काय करते ते. मम्मी काय करतेस?
मसाला भात.
अरे वा, तर मम्मी इकडे तयारी करते. हे बघा सगळी तयारी चालू आहे मम्मीची. तर मी रोज मम्मीला सांगायचे की मम्मी रोज डाळ भात डाळ भात खाऊन कंटाळा आला, डाळ भात रोज व्हेज ह्याच्यासाठी, कारण मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि माझा मार्गशीर्ष महिना असतो, मी पाळते मार्गशीर्ष महिना, नॉनव्हेज नाही खात. तर त्याच्यासाठी म्हटलं मम्मी काहीतरी वेगळं बनव. तर मम्मी आज मसाले भात बनवणार आहे. तर म्हटलं चला त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करीनच आणि थोडासा रोजचा असा vlog पण होईल. तर बघूया आता मम्मी काय करते ते. तर इकडे मम्मी आता करते आहे मसाले भात. मम्मी काय टाकलंस? तेल.
कांदा भाजून घे.
मम्मी आज संडे आहे आणि आपण व्हेज खातोय.
व्हेज खातो तू खात नाही म्हणून ना.
<laughs> माझ्यामुळे तुम्हाला पण व्हेज खावं लागतंय ना. तर इथे मम्मीने कांदा टाकलाय तेलामध्ये. मम्मी मला भजीचा वास येतोय.
तेल ते तेल
हा तेच तेल वापरलंयस ना, भजी तळलेलं तेल, त्याचा वास येतोय भजीचा.
मग ते टाकून देऊ शकत नाही. तेल टाकू.
अजून टाकते.
ए तुला काय भजी दिसतंय?
हा, आता मम्मीने थोडंसं मीठ टाकते कांदा लवकर भाजायला. असे सगळेच जण करतात ना.
हो, पटकन कुरकुरीत होतं ते कांदा.
आमचं पिल्लू ओरडतोय. मम्मी तोपर्यंत हे पान कसलं आहे सांग.
कुठलं हे?
तू मगाशी सांगणार होतीस ना.
हे हे ना, हे खडा मसाला असतो ना अख्खा, ते सर्व मिळून एक झाड बनलं म्हणतात.
हा बघू.
हे बघ, हे असं असतं गोल आणि दालचिनीचं पान असं असतं.
हा, हे असं असतं. आणि हे दालचिनीचं पान हे माहिती आहे, दालचिनीचं पान.
हे असं असतं दालचिनीचं आणि खडा मसाल्याचं एक पाच सहा प्रकारचे.
हां, आणि हे हे हिरवं आहे ते पूर्ण खड्या मसाल्याचं पान आहे, ते एकच एकच झाड असतं ते.
हा, ते एकच झाड बनवलेलं असतं. हा, नर्सरीमध्ये भेटतं ते असं.
हां, तर मी ना ते तुम्हाला,
आणि हे पण ताजं दालचिनीचं पान आहे, म्हणजे कुंडीत लावलेलं आहे ना, ते घेतले तोडून दोन.
आणि हे ताजं दालचिनीचं पान आहे. हा, हे मम्मीने ना असे कुंडीत लावलेत हे, तर ते आता मम्मीने तोडून आणलेत ताजी ताजी मस्त.
आणि वास छान येतो याचा, पेस्टमध्ये
हा, वास छान येतो. आणि बिर्याणीमध्ये वगैरे पण वापरतात, असं छान वाटतं.
छान वाटतं. हो.
आणि नॉनव्हेज प्रकारामध्ये पण वापरू शकतो ना आपण, म्हणजे चिकन मटन ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म. हो.
तर ते जे झाड मम्मीने लावलंय ना कुंडीमध्ये, तर मी ना तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते ते कसलं आहे ते. आणि मम्मी आपण हे काही प्लॅनिंग केलेलं नव्हतं ना मसाले भात बनवायचा, हे आमचं अचानक ठरलं.
अच्छा, त्याला घे.
आता इथे कांदा भाजलाय मस्त मम्मीने.
हम्म मी सगळं टाकते.
आता काय मम्मी सगळे खडे मसाले टाकते. हां
लवंग, दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची आणि चक्रीफूल
हां हां
काय करतेय?
आणि ही पानं टाकते.
हां, जी मगाशी मी दाखवली ती पानं आता मम्मीने टाकल्यात.
हां हां, आणि ही पण टाकते.
बरोबर नाही बनव.
हां, मसाला भात.
मसाले भात रे,
हा, खायचं काय मग आम्ही?
तर हे
मसाले भात. आता मम्मी शेंगा टाकल्यास ना?
हा शेंगदाणे.
मम्मीने ना आता ओले शेंगदाणे टाकले.
हम्म.
आणि मम्मी वाटाणे मटार मटार टाकलेत.
मटार टाकले हिरवे, टोमॅटो टाकले.
आता टोमॅटो टाकला.
तर बटाटा टाकते, धुवून घेतला.
हा, बटाटा टाकला आता मम्मीने.
पिल्लूची कंबर भरव. पिल्लूला त्या चमच्यान पाणी भरवणार.
काय भरवतो?
टाइमपास.
चमच्याने पाणी.
हम्म. अरे मँगोचं ते हे आणलंय बघ पप्पांनी, ते बघ कुठं आहे ते, हे कर, ते भरव खा.
आता इथे मम्मी तूप टाकते.
तूप टाकलं थोडं बस.
तूप टाकल्यावर छान लागते.
हम्म.
जिरं टाकते, जिरं राहिलं.
तर जिरं टाकलं मम्मीने.
आता घरातला गरम मसाला, खडा मसाल्याचा पावडर बनवलेली ना.
हा हा बघा, हा मम्मीने घरी बनवला गरम मसाला. तो आता मम्मी ह्याच्यात टाकते गरम मसाला. आता हळद टाकते.
हळद टाक,
आता लाल तिखट
तिखट, मीठ,
आणि मीठ चवीनुसार.
थोडंसं मगाशी टाकलंय आपण ना
कशामध्ये? हा कांदा भाजताना मम्मीने थोडंसं मीठ टाकलं होतं, तर त्याचा अंदाज घेऊन.
ह्याच्यामध्ये. आता ही आलं लसणाची पेस्ट आहे, कोथिंबीर ह्याच्यात आहे आणि लसूण, आलं लसूण कोथिंबीर
हां, लसूण लसूण आलं कोथिंबीर आणि
आणि ते गरम मसाल्याचं पान होतं ना अख्खा ते, हां पेस्ट केलं.
हा ते या सगळ्याची मम्मीने पेस्ट करून घेतली आणि ते आता मम्मी टाकते. हा वास आला ह्या पेस्टचा.
आला ना पाणी. आता तांदूळ हे ना बासमती तांदूळ होते अख्खे, फॉर्च्यून तांदूळ ते भिजवत ठेवले होते 5-10 मिनटं मी, आणि ते पाणी नितळून काढलं आणि आता हे त्याच्यात टाकते.
आता तांदूळ टाकणार आहे ना? हां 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 टाकणार. तर भारी वाटतोय.
पेस्टमध्ये हिरवी मिरची पण टाकली हा मी एक.
हा ते कोथिंबीर, आलं लसूण आणि काय होतं ते पान मसाल्याचं आणि हिरवी मिरची टाकलीस ना?
हां, गरम मसाल्याचं पान आणि हिरवी मिरची.
हां.
हे बघ आता हे थोडंसं पाणी ओतूया आपण.
हं.
तर हे पेस्टचं पाणी आहे, पेस्ट केली ना त्याचं पाणी, आलं लसणाची पेस्ट.
कसला भारी कलर वाटतोय. पेस्ट हां, पाणी वतते मम्मी आता. कलर तर एकदम मस्त दिसतोय.
आता ह्या तांदळाला पाणी जास्त नाही लागत,
हां, मग कमी कमी टाकायचं.
कमी कमी. हां, आधी धुतलाय ना तांदूळ, पाण्यात ठेवलाय, नाही तर गिजगिजीत होणार तो.
हां बरोबर, मग ते लगेच शिजेल, शिजेल लगेच.
हो, एका सिटीत होणार तो.
हां,
थोडासा टाकते आता,
तुम्ही बघताय की किती कलर छान वाटतोय, मस्त. आणि जेव्हा भात रेडी होईल तेव्हा तर अजूनच भारी वाटणार.
तर बस झालं एवढं पाणी. जराशी कोथिंबीर टाकते कापून,
हां,
थोडीशी टाकते का. हो
आता मम्मी कोथिंबीर टाकतेस.
हो,
आता मस्त मम्मी हिरवी हिरवी गार कोथिंबीर टाकते. आहा, मस्त.
हे बघ अर्धा तांदूळ शिजला पण बघितलंस तर तो होणार. आता आपण काय करूया, कुकरचं झाकण लावूया.
आणि किती शिट्या काढायच्या मम्मी?
एकच काढायची, दोन काढल्या तर गा खिम्मी होईल.
हां, भात जास्त शिजणार पूर्ण मग.
हां, ते एवढं एका ह्याच्यात होणार तो.
हां हां, एक शिटी. आता मम्मी एक शिटी करून घेते. आता जेव्हा भात शिजेल, रेडी होईल तेव्हा आपण भेटू. मम्मी आता कोण हवं होतं सांग, कोण हवं होतं सांग.
कोण? मयूर होय ना, मयूरची आठवण
<laughs> होय, मयूरची आठवण आली भात बनवताना.
तू बघितल्यावरच कोण करेल.
मयूर लवकर ये देवगडला. तर मयूर ना हा माझा भाऊ आहे, माझ्या काकाचा मुलगा.
त्याला आवडतं बिर्याणी.
आणि त्याला ना माझ्या मम्मीच्या हातची बिर्याणी, चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी असं मम्मी काय काय नवीन बनवते त्याला सगळं जेवण आवडतं. तर त्याची आज मला आठवण आली. तर भात शिजेपर्यंत आपण चल ना ते झाड दाखवूया मसाल्याचं, चल. तर हे बघा, असं मम्मीने ना खिडकीमध्ये असे रोपं लावली आहेत, झाडं लावली आहेत अशी.
ते बघ दाखव, ते हे दाखव, हे बघ, हे पहिला झाड दाखवतो,
मम्मी कुठलं आहे ग? हां, आणि हे बघा, हे ना ते मसाल्याचं झाड आहे, गरम मसाल्याचं.
गरम मसाल्याचं बोल.
हां, हे बघा,
हां, आणि ते पलीकडचं आहे ना ते दालचिनीचं झाड आहे, पण त्याला पानं कमी आहेत, वरती गेलंय ते वर.
हे गरम मसाल्याचं झाड आहे. आणि हे पलीकडचं आहे ते दिसत नाही, नाही दिसत आहे ते पलीकडे ना, ते दिसत नाही आहे.
ते पलीकडचं पण आहे ते. हे बघ, हे बघ उंच उंच गेलंय बघ वर. हम्म.
तिकडे दालचिनीचं झाड आहे.
हम्म.
आणि मम्मीने अशी मस्त झाडं लावली आहेत.
तर एक शिट्टी झालेली आहे.
आता जरा गार होऊ दे. आता गार होऊ देत जरा.
थोड्या वेळ गार होऊ देत.
लाईट घालव.
मम्मी, भात रेडी.
हो, थांबा.
चल उघडून बघूया. ओहो,
हो.
हे बघा कसला भारी भात झालाय मस्त. मम्मी, मस्त वास पण भारी आला भाताचा.
हो.
मस्त मोकळा झालाय ना, भारी झाला भात.
हां.
वा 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 वा, <laughs> मस्त गरम गरम वाफ निघते.
मोबाईलवरती काढू.
हा. तर आता ना मम्मी इकडे ना मसाल्या भातासोबत मस्त तांदळाचे पापड भाजते. मम्मी, कसले कसले तांदळाचे पापड?
तांदळाचे आणि शाबू तांदळाचे.
शाबू तांदळाचे आणि बॉबी भाजते, कारण माझ्या भावाला तांदळाचे पापड आवडत नाही.
बॉबी आहे. मुन्ना खात नाही.
ते मसाले भातासोबत असे छान लागतात पापड ना. साबुदाण्याचा पापड नाही, तांदळाचा. ते उडतंय. हे साबुदाण्याचे पापड.
उलटे होतच नाही.
आणि आता बॉबी. हे लहानपणी बापरे आम्हाला एवढे आवडायचे, अजून पण आवडतात.
गॅस बंद केला.
मस्त. तर हे बघ इकडे मम्मीने मस्त पापड आणि बॉबी भाजून घेतली आहे. आणि मम्मी आता काय जेवायला बसूया.
आता हे प्लेटमध्ये टाकू. हो.
<laughs> भूक लागली. आता हे मम्मी मस्त प्लेटमध्ये काढून घेते आहे. हा हा, इकडे मम्मी मस्त प्लेटमध्ये काढून घेते आहे मसाले भात.
बघा इथे आमचा पिल्लू पण मस्त मसाले भात खातोय. पिल्लू आवडलं तुला? आणि हे बघा मम्मी पण आली आहे जेवायला. मम्मीचं पण ताट रेडी आहे, माझं पण ताट रेडी आहे.
पिल्लू
आणि इकडे आमचा पिल्लू करतोय अंघोळ.
हो बघ,
आगाऊ पिल्लू झालाय तो.
जाऊ दे त्याला राहू दे.
तर हे बघा मस्त मसाले भात, पापड, बॉबी, लोणचं असं आजचं जेवण आहे. तर आता आम्ही जेवतो.
ए
<laughs> मम्मी जरा टेस्ट करून तरी सांग.
चकुली गप नाही तू
तर आता आम्ही जेवायला बसलो आणि आता मी जेवून घेतो आणि मी तुम्हाला आता टेस्ट करून सांगते कसा झाला तो मसाले भात.
मस्त झाला चकुली.
खाल्लास तू? मम्मीने खाल्ला, मम्मीने सांगितलं छान झालाय.
मला दाखवू नकोस.
तर मी खाऊन बघते बघा. मस्त झालाय, एकदम भारी मसाले भात झालाय. आणि आता मी जेवून घेतो आणि मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. ब्लॉग कंटिन्यू ठेवा. <laughs> तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं, मस्त जेवले, एकदम छान मसाले भात झाला होता. आणि आजचा vlog हा छोटासाच आहे, एवढासाच. तर बघू, मी आता म्हणते आहे की daily vlog करायचा म्हणून, बघू जसं जमेल तसं मी करेनच, नक्कीच ट्राय करेन daily vlog करायचा. तर मी आजचा vlog इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा vlog आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन जे आहे सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, ज्यामुळे तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ बघू शकता. तर बाय बाय.